आसमान से गिरी तलवार, अरे घर पे छक्का सया. ए भाई, इस मैदान में पेंटर काका मानेवाडीकर, इसका अर्जुन आया. अर्जुन कसा? चारी पायला ठेका सगळ्या पब्लिकला कळला पाहिजे की थोडीशी मान हलली पाहिजे, मानेचा गोंड हलला पाहिजे. कसं? वाजाचं बारी. बस. हिनं तर कलेचा रोज सारा महाराष्ट्र गजविला. हाच तो घोडा मैदानात आला, हाच तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजला आला, जिनं साऱ्या महाराष्ट्राला याड लावलं. आता बघा, पेंटर काका मानेवाडीकरांचा लाडका अर्जुन आहे. म्हणून काय सांगतो अर्जुन, गडबड नाही झाली पाहिजे. अरे हलगी म्हणून बोलायचं आणि घोड्यानं ऐकायचं. कसं? वाजलास बारी. बस. बिना पैशाची पावडर लागली पाहिजे, गडबड नाही करायची. कसं? पुढल्या पायानं बिना पैशाची पावडर लागली पाहिजे. कसं? आता उजव्या पायानं, गडबड नाही करायची. कसं? क्या बात है, क्या बात है. वहा का गडबड नाही. कसा? घोडा बारीक नाचला पाहिजे. कसा? वाजलास बारी. बस. एकदा जागेवर काय? कान हलला पाहिजे. जागेवर कसा? एकदा नवरदेव कान हलत्यात का? खऱ्यानं सांगायचं, खोट्यानं सांगायचं नाही. कसं? अरे पुढच्यानं बघायचं, मागच्यानं काय बाजूनं बघायचं होय? कान फिरून हलला पाहिजे. कसं? क्या बात है. म्हणून काय सांगतो, अरे एवढ्या उशीर घोडा नाचतोय, पण नवरदेव मला लई नाराज दिसतोय बरं का. अरे फूल असतं वासासाठी, हृदय असतं श्वासासाठी. अरे कोण नाही कोणासाठी, पेंटर काकाचा घोडा असतो नुसती नवरदेवची मंडळ हलवण्यासाठी. नवरदेव कसा? टुनटुन हलला पाहिजे. कसा? एकदम.
दादा, गडबड नाही करायची. कसं? म्हाताऱ्या माणसासारखं काम झालं पाहिजे. कसं? वाजलं बारी. अरे मर्दाची छाती आणि वाघाचं काहीच आहे. मर्दाची छाती आहे आणि वाघाचं काहीच आहे की तलवारची काय गरज आहे? नवरदेवाच्या डोळ्याला जागा तर ती तलवारची काय गरज आहे? सरंगार कसा? अरे पाठ फुटला तर फुटून दे. वरचा नवरदेव कसा? टुन टुन हलू दे कसा? ए बस. खाली घ्यायचा घोडा पाट्यावरनं, गडबड नाही करायची. नवरदेव कसा? मुजरा झाला पाहिजे जागेवर. क्या बात है! ह्यालाच म्हणते जातीवंत घोडा आणि घोड्याचे मालक. ह्यालाच म्हणते हा की जातीवंत घोडा आणि घोड्याचे मालक पेंटर काका मानेवाडीकर. कसा? आहा. बस, आता काय, सगळ्या पब्लिकला एकदा दोन पाय नमस्कार जागा झाला पाहिजे. कसं? गडबड नाही करायची. एकदा, क्या बात है! आणखीन एकदा, गडबड नाही. क्या बात है, क्या बात है! म्हणून काही सांगतो दादा, नवरदेव कसा टुनटुन हलला पाहिजे, पण कसा कसा? ये ना. बस. अरे, एवढ्या उशीर घोडा नाचतोय, पण नवरदेव मला लई नाराज दिसतोय बर का. नवरदेव कसा टुनटुन हलला पाहिजे. कसा? बस बस.